जळकोट तालुक्यातील वांजरवाडा येथे तालुका कृषी अधिकारी जळकोट व आत्मा विभाग जळकोट यांच्यामार्फत राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान व राष्ट्रीय खाद्यतेल तेलबिया अभियान अंतर्गत शेतकरी प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वांजरवाड्याचे प्रथम नागरिक अविनाश नंदवार हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समितीचे माजी सभापती बालाजी ताकबिडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आत्मा शिवसाम लाडके, तालुका कृषी अधिकारी जळकोट SR Patil, कृषी अधिकारी श्री अनिल गीते, उपकृषी अधिकारी नानासाहेब धुपे हे उपस्थित होते. तर मार्गदर्शक म्हणून मांजरा कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ संतोष बेदरे, कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर श्री संदीप देशमुख, कृषी शास्त्रज्ञ श्री PD Matai हे उपस्थित होते. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा प्रकल्प संचालक लाडके सर यांनी उपस्थित शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती अभियान व महाविस्तार ॲप पीक विमा महा DBT तसेच कृषी विभागाच्या विविध योजना व या योजनेचा लाभ कशाप्रकारे घ्यावा याविषयी मार्गदर्शन केले. मांजरा कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ श्री बेदरे सर यांनी राष्ट्रीय नैसर्गिक शेती व तेलबिया अभियान यांचे महत्त्व व प्रशिक्षण कार्यक्रमाचे संकल्पना, उद्दिष्ट व फायदे इत्यादी शेतकऱ्यांना सांगून कार्यक्रमाचे सविस्तर असे प्रास्ताविक केले. सदरील प्रशिक्षण कार्यक्रमाला आत्माचे तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक श्री अभिलाष क्षीरसागर, तंत्रज्ञान व्यवस्थापक सहाय्यक कृषी अधिकारी विशाल इंगळे, उमेश सूर्यवंशी, प्रदीप रेड्डीवाड, अर्जुन बाचपल्ले, श्रीमती स्वाती भालके, अश्विनी खलशे, श्रीमती सुरेखा शिंदे व तालुका कृषी अधिकारी जळकोट कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी कृषी सखी श्रीमती सुचिता मरेवाड, रत्नमाला पाटील, छाया मोठे, पार्वती चिद्रे, मंजुषा पांचाळ, कल्पना मोरे, ज्योत्सना बडे, रुपाली पवार, स्नेहा गायकवाड, नंदाबाई सीमा आगलावे, श्री राम पाटील, कृषीमित्री संभाजी मोरे, लक्ष्मण मरेवाड, शामराव आगलावे, उत्तम चिद्रे यांच्यासह शेतकरी बांधवांनी मोलाचे सहकार्य केले.